नमस्कार, मी सुशील चंपालाल सोमाणी, अध्यक्ष, बारामती व्यापारी महासंघ. बारामतीमध्ये पवार साहेबांचा मेळावा होणारच आहे. जो मेळावा रद्द झाला असं आलं ते थोडंसं चुकीचं आलं. मेळावा रद्द झालेला नाही, फक्त मेळावा पुढे ढकलला गेलेला आहे. का तर वेळेअभावी सर्वांपर्यंत पोहोचता येणार नाही आणि तशी उपस्थिती नाही राहिलं तर ते बरोबर होणार नाही, म्हणून फक्त तो पुढे ढकलला गेलेला आहे. साहेबांची वेळ घेऊन, तारीख घेऊन नंतर ज्यावेळेस 8-10 दिवसाच्या मध्ये आम्हाला गॅप मिळेल त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण तयारी करून पूर्ण मेळावा घेणार आहे.
नमस्कार, मी बारामती मर्चंट असोसिएशनचा अध्यक्ष संभाजी जयप्रकाश किरवे. कालच्या पवारसाहेबांनी जी नाराजगी व्यक्त केली एका मेळाव्यामध्ये की व्यापाऱ्यांनी वेळ नाकारली किंवा व्यापाऱ्यांनी वेळ दिली नाही, त्या बाबतीत थोडंसं माझं मनोगत व्यक्त करतो. काय झालं की पवारसाहेबांनी स्वतः आम्हाला माझ्यासहित 8-10 लोकांना व्यापाऱ्यांना फोन करून व्यापारी मेळावा आयोजित करावा किंवा आम्हाला तुमच्याशी सुसंवाद साधायचा आहे अशी भावना व्यक्त केली होती. त्याच्यावर आमच्या मीटिंग सुरू होत्या. साधारण 2 मीटिंग झाल्या होत्या आणि साहेबांनी काल अगदी 3 दिवसाचीच लगेच कालच्या रविवारची वेळ दिल्यामुळं 2-3 दिवसात हा सगळा मेळावा अरेंज करणं आम्हाला शक्य नाही झालं आणि आमच्या मीटिंग सुरू होत्या, त्यामुळं साहेबांपर्यंत पूर्ण पक्का निरोप पण आमच्याकडून गेला नाही की आम्हाला पुढची वेळ कुठली अरेंज होती. या दरम्यान पवार साहेबांचं आमच्याबद्दलचं मत झालं की आम्ही वेळ नाकारतोय किंवा आम्ही मेळावा नाकारतोय. तर असं काही नाही आहे. व्यापाऱ्यांबद्दलचा थोडासा निश्चित गैरसमज झालेला आहे आणि व्यापाऱ्यांमध्ये ह्या बाबतीत आज मीटिंग झाली. आजच्या मीटिंगमध्ये ठामपणे ठरलेलं आहे की पवार साहेबांबरोबर पवार साहेबांच्या विचार ऐकण्यासाठी आमचा मेळावा होणार आहे आणि त्या मेळाव्याची तारीख आम्ही 1-2 दिवसात पवार साहेबांशी समक्ष भेटू आणि 8 ते 10 दिवसाची वेळ मागून घेऊन त्या बाबतीत आम्ही 100% पॉझिटिव्ह आहोत आणि हा मेळावा होईल याची निश्चित शक्यता आहे.
नमस्कार, मी स्वप्नील सुरेंद्र मुथा, सचिव, व्यापारी महासंघ बारामती. काही कालच्या बातम्यांमुळं संभ्रम निर्माण झालेला आहे सर्वांमध्ये की काय नक्की बारामतीमध्ये चाललेलं आहे. तर मी सर्वात पहिलं सांगतो की काही कुठंही वेगळा विषय नाही आहे. काही मिसअंडरस्टँडिंग आहे, काही कम्युनिकेशन गॅप आहे, त्याच्यामुळं प्रोग्राम वेळेत आपला ठरवता आला नाही आहे. पण त्याच्या संदर्भात काही साहेबांपर्यंत निरोप वेगळे गेले, त्यामुळं हा विषय झाला. तर असा काही विषय नाही आहे. सगळे व्यापारी एक आहेत. आम्ही कोणीही काही असं पत्र वगैरे काही दिलेलं नाही आहे. फक्त वेळेचं नियोजन फिक्स झालेलं नाही, त्याच्यामुळं हा विषय झाला. तर लवकरात लवकर आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी मिटिंग घेतलेली आहे आज आणि लवकरच नवीन तारीख ही फिक्स होईल. आम्ही सर्व व्यापारी हे एक कुटुंब म्हणून बारामतीचे एकच आहोत. आमच्यात कुठेही काही वाद नाही आहे. त्यामुळं ह्या लवकरच विषय मार्गी लागेल.